जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतातील सर्वात जास्त विकली जाणारी एस यू व्ही गाडी म्हणजे स्कॉर्पिओ एस इलेव्हनबद्दल माहिती पाहणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण गाडीमध्ये मिळणाऱ्या सुविधा, त्याचबरोबर गाडीची ऑन रोड किंमत व कमीत कमी डाऊन पेमेंट करून महिन्याला किती ई एम आय हे पाहणार आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, या गाडीमध्ये तुम्हाला five speed manual gearbox मिळून जातो. त्याचबरोबर ही गाडी तुम्हाला डिझेल ऑप्शनमध्ये मिळते आणि यामध्ये तुम्हाला पंधरा ते सोळाचा ॲव्हरेज देखील मिळून जातो असे कंपनी सांगते. तसेच तुम्हाला सर्व बेसिक सुविधा मिळतात. चला तर मग आता गाडीची आपण कॅश किमतीविषयी माहिती पाहूया. मी ही जी किंमत सांगत आहे ती पुणे शहरामधली सांगत आहे. प्रत्येक ठिकाणची किमती वेगवेगळी असू शकतात. तुम्ही तुमच्या जवळच्या शोरूममध्ये जाऊन चौकशी करू शकता किंवा आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता, आम्ही त्यावरती व्हिडिओ नक्की बनवू. लोकेशन पुणे, महाराष्ट्र. एक्स शोरूम प्राईस सतरा लाख एकोणपन्नास हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये इतकी. त्यावरती आर टी ओ चार्जेस एक लाख सत्याऐंशी हजार रुपये इतका व टी सी एस चार्जेस सतरा हजार पाचशे रुपये, फास्टॅग पाचशे रुपये व इन्शुरन्स सत्त्याण्णव हजार चौतीस रुपये इतका, अदर चार्जेस दीड हजार रुपये इतके. हे सर्व चार्जेस व टॅक्सेस मिळून गाडीची किंमत येते वीस लाख त्रेपन्न हजार पाचशे बत्तीस रुपये इतकी. चला तर मग आता डाऊन पेमेंटविषयी माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, यामध्ये मी तुम्हाला तीन डाऊन पेमेंटविषयी माहिती सांगणार आहे. एक डाऊन पेमेंट तीन लाख पन्नास हजार रुपये इतके, दोन डाऊन पेमेंट सहा लाख पन्नास हजार रुपये इतके व तीन डाऊन पेमेंट दहा लाख रुपये इतके. यावरती रेट ऑफ इंटरेस्ट लागतो नऊ पॉईंट दहा पर्सेंटेज. टाईम ऑफ पिरियड आपण सात वर्षासाठी पाहणार आहे. जर तुम्ही साडेतीन लाख रुपये डाऊन पेमेंट करून सात वर्षासाठी ई एम आय घेत असाल तर तुमचा महिन्याला ई एम आय येतो सत्तावीस हजार चारशे चौऱ्याण्णव रुपये इतका. जर तुम्ही साडेसहा लाख रुपये डाऊन पेमेंट करून सात वर्षासाठी ई एम आय घेत असाल तर तुमचा ई एम आय येतो बावीस हजार सहाशे बावन्न रुपये इतका. जर तुम्ही दहा लाख रुपये डाऊन पेमेंट करून सात वर्षासाठी ई एम आय घेत असाल तर तुमचा ई एम आय येतो सतरा हजार तीन रुपये प्रति महिना इतका. तर ही मित्रांनो, ही होती स्कॉर्पिओ एस इलेव्हनबद्दल माहिती. तुम्हाला अजून कोणत्या गाडीबद्दल माहिती पाहिजे असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही त्यावर व्हिडिओ नक्की बनवू. व व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला एक लाईक नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.